Vasant More यांनी वॉशिंग मशिनच्या दिशेने जाऊ नये - Sanjay Raut. वसंत मोरेंवर रामराम ठोकला यावर मी काय मत व्यक्त करू? त्यांनीच मत व्यक्त केले पाहिजे. रामराम का ठोकला? लोकसभा लढवणार आहे तर कुठून लढणार आहे? फक्त त्यांनी वॉशिंग मशिनच्या दिशेने जाऊ नये एवढीच इच्छा. मी राहुल गांधींच्या सभेच्या तयारीसाठी आलो आहे. चांदवडला सभा आहे. त्यांच्या यात्रेचा फायदा महाविकास आघाडीला होडी होईल. जनतेत जागृतता होईल आणि परिवर्तन होईल. Sanjay Raut महाविकास आघाडीतील कोअर कमिटीचे सदस्य आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात कोणताही तिढा नाही. प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यायला पाहिजे. आम्ही त्यांना चार उत्तम जागांचा प्रस्ताव दिला आहे. त्या जागा मी मागणी केली आहे. त्या जागा आहे. प्रकाश आंबेडकर यांनी बरोबर राहायला हवे. प्रकाश आंबेडकर खोटं बोलत आहे असे मी म्हणणार नाही. प्रकाश आंबेडकर यांच्या तोंडात साखर पडो. कोणताही तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झाली आहे. फक्त वंचितला जो प्रस्ताव दिलाय त्यासाठी थांबलो. सोशल मीडियावर अशा चर्चा होत नाही, कारण मी खरं बोलतो. योग्य वेळी कोणत्या चार जागा दिल्या सांगू. जी बंद खोलीत चर्चा झाली ती उघड करण्यात मला रस नाही. प्रमुख लोकांनी बंद खोलीत केलेली चर्चा माध्यमांसमोर सांगणे राजकीय संकेतात बसत नाही. मी अजित पवार यांची राष्ट्रवादी मानत नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने जागा वाटपात तसा काही दावा केलेला नाही. जागा वाटपाची चर्चा बैठकीत होते, समाज माध्यमांवर होत नाही.
आता Vasant More यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढला पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती.
राऊतसाहेब पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील सुरू झाली.
आजपासून पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे का?
ते महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल.
आजपासून राहुल गांधी
मनसेला चांगले चांगले पदाधिकारी सोडून जात आहेत, रामराम ठोकतायत मनसे.
नाही, त्याच्याविषयी मी काही बोलू शकत
आजपासून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रामध्ये येतोय. आपणही नाशिक जिल्ह्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये जाणार.
नाही. मी त्या तयारीसाठीच आलेलो आहे. चांदवडच्या सभेची तयारी आहे. आज ते नंदुरबारमधून पुढे येतील, नाशिकला पोहोचतील. पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला, आता महाराष्ट्रात येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल, महाविकास आघाडीला होईल.
समाजामध्ये, जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात होईल.
प्रकाश आंबेडकर म्हणताय की संजय राऊत हे खोटं बोलतायत.
संजय राऊत कधीच खोटं बोलत नाही, संजय राऊत सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे उत्तर.
पण ते म्हणताय
परत सांगतो, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही तेढ किंवा तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे.
साहेब
फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीला जो आम्ही प्रस्ताव दिलेला त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तो प्रस्ताव स्वीकारते का किंवा त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे याची आम्ही वाट पाहतो.
राऊत साहेब तुम्ही जागा वाट राऊत साहेब तुम्ही
आणि चर्चा ही समाज माध्यमावर होत नाही, सोशल मीडियावर, ती प्रत्यक्ष भेटून होते.
राऊत साहेब तुम्ही कोर कमिटीतले सदस्य आहात, मात्र प्रकाश आंबेडकर तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करताय. मग अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत कोणत्या चार जागा दिल्या ते आपण का सांगत नाही?
त्याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय, योग्य वेळी सांगू ना. असं आहे की ज्या जी चर्चा बंद खोलीत झालेली आहे ती उघड करण्यात मला इंटरेस्ट रस नाही. आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो. त्या माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील असे प्रमुख लोक बसून जो निर्णय आम्ही घेतलेला आहे बंद खोलीमध्ये बैठकीत, तो असा उघड करणं किंवा समाज माध्यमांवर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही.
साहेब
जशी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, तशी राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची. आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला नाही. आणि ज्या बैठका झाल्या आतापर्यंत वरिष्ठांच्या, त्याच्यामध्ये नाशिक संदर्भात राष्ट्रवादीनं कधी दावा सांगितलं की माझी माहिती नाही.
साहेब मुंबई मेट्रो एक मध्ये चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा घेण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे.
प्रकाश आंबेडकरांना ऐका ऐका.
पाहू, अभ्यास करून बोलू.
प्रकाश आंबेडकरांनी खरगेंना पत्र दिलेलं आहे आणि खुलं आवाहन केलं की खुल्या पद्धतीने जागा वाटपावर चर्चा करावी असं.
जागा वाटपाची चर्चा ही बैठकीत होते, पत्राद्वारे, समाज माध्यमावर होत नाही.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.